नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळाले बारा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला अकरा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे बहात्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, चिखली जिल्हा बुलढाणा या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळाला आहे बारा हजार नऊशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळाला आहे अकरा हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे त्रेसष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळाला आहे बारा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.